धारणीत रक्तरंजित हल्ला, दोन भावांचा दुर्दैवी अंत. हिवरखेड धारणी वादातून पुन्हा उसळला संताप, पोलिसांचा परिसरात तगडा बंदोबस्त. अमरावती जिल्ह्यातील धारणी शहरातील दाणा मार्केट परिसरात पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेआठच्या सुमारास घडलेल्या धारदार शस्त्राच्या हल्ल्याने परिसर हादरला. या हल्ल्यात हिवरखेड, जिल्हा अकोला येथील बैल व्यापारी फाजील आणि त्यांचा भाऊ नाझीम अखिल बॅग मिर्झा यांच्यावर अंदाजे दहा ते बारा हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला चढविला. या भीषण हल्ल्यात फाजील जागेवरच ठार झाले, तर गंभीर जखमी नाझीम यांना उपचारासाठी अकोला येथे हलविण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान आज ऑक्टोबर सोळा रोजी त्यांचाही मृत्यू झाला असून हिवरखेड गावात एकच हळहळ आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. महत्त्वाचे म्हणजे मृतक फाजील यांनी याच आरोपींविरुद्ध सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हिवरखेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती, परंतु संबंधित पोलिसांनी त्यावर दुर्लक्ष केल्याचा आरोप परिजनांकडून करण्यात येत आहे. याच दुर्लक्षामुळेच हा दुर्दैवी रक्तरंजित प्रकार घडल्याची चर्चा जनतेत जोरात सुरू आहे. दरम्यान घटनेनंतर धारणी पोलीस ठाण्यात भादनवी कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पळ काढलेल्या आरोपींचा तीव्र शोधमोहीम सुरू असल्याचे अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर घुगरे यांनी सांगितले. संपूर्ण हिवरखेड परिसरात पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला असून आर सी एफ दलासह स्थानिक पोलिसांची मोठी तुकडी तैनात आहे. या घटनेने दाणा मार्केटपासून ते संपूर्ण हिवरखेड परिसरात शोककळा आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले असून फाजील आणि नाझीम यांच्या मृत्यूने एकाच परिवारावर मोठा डोंगर कोसळला आहे. या दुर्दैवी घटनेने पुन्हा एकदा ग्रामीण भागातील जुन्या वैरातून होणाऱ्या हिंसक घटनांकडे पोलीस प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज अधोरेखित झाली आहे.
जान को खतरा है. ये अपन ने पुलिस अधीक्षक साहब को भी दिए, पुलिस स्टेशन हिवरखेड़ को भी दिए और उसके बाद में यहाँ पर अपन ने कम से कम चार से पाँच बार, और जो मृतक मेरा भाई फाजिल है, जिसकी पाँच तारीख को धारनी में डेथ हो गई, उसने खुद स्वतः जाके भी पुलिस अधीक्षक साहब को ये चीज़ के बारे में निवेदन दिया, तकरार दिया कि मेरे को ऐसे ऐसे लोगों से मेरे जान को खतरा है. अगर पुलिस सही टाइम सही समय पर ये सारे लोगों की जांच पड़ताल करके इनके बारे में अगर कोई कड़क एक्शन लेती तो आज मेरे दो भाई जान से नहीं मरते थे. ये हमारा पुलिस के ऊपर आरोप है. पुलिस किसी के बोलने के ऊपर, ये हमारा आरोप है, किसी के बोलने के ऊपर या किसी से प्रेशराइज करने के ऊपर पुलिस ने हमारे को इतना डरा के रखी थी, इतना डरा के रखी थी कि घर के बाहर निकलते इन्होंने हमारा मर्डर कर डाले. हम घर के बाहर निकल नहीं रहे थे तेरह चौदह महीने से. हमने आज रोजी जो ये तीन सौ दो के मैटर में जो जो मेरे भाइयों का कत्ल हुआ, इसके मैटर में जो अभी सात लोग अंदर है, इसमें से तीन लोगों के बारे में सातवें महीने में दो तारीख को हमने खुद ने जाके यहाँ हिवरखेड पुलिस स्टेशन में तकरार दी, उस पर एन सी गुना दाखिल हुआ. एन सी गुना दाखिल होने के बाद में हमने फिरियाद दी आठ साढ़े आठ बजे, सामने वाली पार्टी ने बारह बजे रात को जाके रिपोर्ट दी हमारे विरुद्ध, तो हम पर भी एन सी आर का गुना दाखिल हुआ. तो हमारे एन सी पर तो हमको नहीं लगा कि उन पर कोई कार्रवाई हुई करके, लेकिन उन्होंने जो झूठी आके एन सी दी है उसके बेस पर इन्होंने हमारा बीच ऑफ ग्राउंड करके हमको पच्चीस पच्चीस हज़ार रुपये पचास हज़ार रुपये दंड भरने लगा है. ये जाधव साहब ने वो प्रस्ताव तैयार करके पुलिस अधीक्षक साहब को भेजे. ये मतलब छोटी छोटी चीज़ों को हमारे को एकदम प्रशासन के सामने हतबल होना पड़ा. ये कारण से हमारे आज जाना चले गए कि हमको ये लगा कि प्रशासन हमारे साथ में नहीं.
नाही, मुळात असा मुद्दा नाही आहे. अं, कुठलंही प्रशासन अशा पद्धतीचं नाही वर्तन करू शकत. आता तुम्हाला चांगलं माहिती आहे की धारणी पोलीस स्टेशनला या पद्धती या या अनुषंगाने गुन्हे नोंद आहे. त्याची ऑलरेडी काय जे आरोपी असतील ते अटकेत आहेत, हे सगळ्यांना कल्पना आहे. आणि जी काही प्रोसिजर आहे हे मी आज सकाळपासून माहिती घेतली. साहेब पण आमच्यासोबतच आहेत, हिवरखेडचे पी एस ओ साहेब आहेत. मी अकोट ग्रामीणवरून मला एस डी पी सरांनी इथे पाठवण्यात आलं आहे. पण ती माहिती घेतली असता पुढं जे काही जे लोक आणखीन वाटते तुम्हाला ते एम पी डीची सुद्धा यांनी तयारी केलेली आहे. ऑलरेडी दोन दोन ऑफेन्स झालेले आहेत, ती प्रोसिजरमध्ये आहे प्रकार. आणि जी प्रॉपर कारवाई होईल ती निश्चितच पोलीस प्रशासन तुमच्या अगोदर पुढं आहे हे आम्हाला या मा मागच्या एक अर्ध्या पाऊण तासात एका तासात यांनी मला सांगितलेलं आहे.
इसी
त्यामुळं निश्चितच ते होईल, याच्यात काही शंका
सर सर एक एक प्रश्न आहे असा, जनरली एक प्रश्न आहे की यांचा जो आरोप आहे, संशय आहे की बा आमच्या भावाला या या लोकांनी मारहाण केली, बरोबर? तर जे बाकी ज्या लोकांवर गुन्हे दाखल झालेले नाही आहे त्या लोकांचा काही शोध वगैरे आपल्या प्रशासनकडून काही घेण्यात आला का आजपर्यंत, आतापर्यंत?
नाही. नाही, या या प्रकरणात तुम्हाला क कल्पना आहे की ज्या ठिकाणी घटनास्थळ निश्चित असते त्या घटनास्थळाच्या आधारेच त्या प्रकरणाचा तपास चालतो आणि तसे गुन्हे सुद्धा नोंद आहेत.
बरोबर.
धारणी पोलीस स्टेशनला आपल्याला कल्पना आहे. तर या प्रकरणाच्या संबंधानं आणखी काही इश्यू असतील तुमचे तर तुम्ही त्या निवेदनाच्या माध्यमातून तिथे पी एस ओ आहेत, चव्हाण साहेब आहेत, ते माझेच बॅचमेट आहेत, मलाही माहिती आहे. जर काही असेल तर तसं मी आजचा निरोप त्यांनाही देणार आहे आणि तुम्ही जर एखादं काही पत्र देणार असाल किंवा निवेदन देणार असाल तेही त्यांच्यापर्यंत पोहोचणार, काही अडचण होणार नाही त्याच्यामध्ये.
उनका क्या क्या कैसा रहता सर?
भी है वो ये घटना से पहले ऑलरेडी हमने छप्पन का प्रस्ताव भेज दिया है.
जुनगरे साहेब,
रहा दूसरा जो आवेश का है, उसका हम एम पी डी की तैयारी ऑलरेडी हमारी चालू है.
नहीं, उनके नातेवाईकों का जो हमारे को त्रास है.
राठौड़ साहेब, जुनगरे.